नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हिंदवी स्वराज्यातील 12 किल्ल्यांचा युनेस्को वारसा यादीत समाविष्ट करण्याच्या निर्णयाचे किल्ले रायगडावर शिवभक्तांकडून जल्लोषात स्वागत. वारसा यादीतील समावेशाने पोलीस दलाची जबाबदारी वाढली. DYSP Shankar Kale. आजचा दिवस सर्व शिवभक्तांसाठी व देशवासियांसाठी अभिमानाचा. प्रांताधिकारी पोपट ओमासे. मागील अनेक वर्षांपासून शिवभक्तांची मागणी असलेल्या महाराष्ट्रातील हिंदवी स्वराज्यातील 12 किल्ल्यांचा समावेश युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये केल्याचा आनंदोत्सव आज हिंदवी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर शेकडो शिवभक्तांच्या उपस्थितीत स्थानिक प्रशासनाकडून जल्लोषात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रांताधिकारी ओमासे यांनी राज्यातील 11 व तामिळनाडू राज्यातील जिंजी किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये केल्याबद्दल सर्व शिवभक्तांना या आनंदाचा व अभिमानास्पद दिवस असल्याचे मत व्यक्त करून यासंदर्भात सर्व शिवभक्तांनी मोठ्या संख्येने किल्ले रायगडावर येऊन या जल्लोषात सामील झाल्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले. DYSP Shankar Kale यांनी हिंदवी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडचा समावेश जागतिक वारसा यादीमध्ये केल्याने आता पोलीस दलाची जबाबदारी वाढली असल्याचे मत व्यक्त करून या ठिकाणी आज करण्यात आलेल्या कार्यक्रमात शेकडोंच्या संख्येने शिवभक्त सहभागी झाल्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले. युनेस्कोने काल जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये किल्ले साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग व तामिळनाडूतील जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. महाडचे माजी उपनगराध्यक्ष, कोकणकडा मित्र मंडळाचे कार्याध्यक्ष नितीन पावले हजारो शिवभक्तांची अनेक वर्षाची इच्छा पूर्ण झाल्याबद्दल सर्वांनाच आजचा दिवस आनंददायी असल्याचे मत व्यक्त करून या संदर्भात त्यांनी शासनाने यासंदर्भात केलेल्या कार्यवाहीबद्दल त्यांना धन्यवाद दिले. याप्रसंगी रायगड शिक्षण प्रसारक मंडळाच्या कोंझर शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी लेझिम पथकासह या कार्यक्रमाला शोभा आणली. पोलीस दलाच्या वतीनेही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आनंदात सहभाग घेतला. याप्रसंगी महाड एसटी आगारातील सेवानिवृत्त कर्मचारी गजानन मोरे यांनी राजदरबारात काढलेल्या रांगोळीला उपस्थित शेकडो शिवभक्तांनी उत्स्फूर्तपणे दाद दिली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, रायगड.
आज आपण इथं जमून किल्ले रायगडवरती आपण तो उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत आहोत. त्यासाठी जमलेले सर्व शिवभक्त, मराठीप्रेमी महाराष्ट्रातले आणि भारतातले सर्व पर्यटक आणि सर्व प्रशासन, माध्यमे आणि सर्वांचे मनापासून आभार. आणि हा अतिशय आनंदाचा, अभिमानाचा आणि गौरवाचा क्षण आहे आणि तो सर्वांनी आनंदाने साजरा करूया, एवढे बोलतो.
असा हा क्षण आहे. महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि छत्रपतींचे 12, त्यातला एक कर्नाटकचा, अशा सर्व किल्ल्यांना युनेस्कोने जो दर्जा दिला वर्ल्ड हेरिटेजचा, त्याबद्दल निश्चितपणे सर्व शिवप्रेमींमध्ये आनंदाची एक लाट पसरले. आणि मी निश्चितपणे आभार व्यक्त करीन की ज्या छत्रपतींनी स्वराज्याची ओळख करून दिली त्या छत्रपतींच्या किल्ले राजधानी रायगड इथे आपण सगळेजण जमलो आहोत आणि हा आनंदाचा क्षण सर्व शिवप्रेमी इथे आनंदात साजरे करत आहोत. निश्चितपणे महाराष्ट्राला अभिमान वाटावा, आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असा एक क्षण. धन्यवाद.
शिवभक्तांना अत्यंत आनंद आणि अभिमान वाटावा अशी ही घटना आहे. आपण आपल्या राज्याचं राज्यगीत सगळ्यांनी खड्या आवाजात गायचं आहे. इथे स्पीकरवरती ते चालू राहील, पण मुलांनो बोलू नका. मुलांनो आवाज करू नका.
निश्चितपणे आनंदाची गोष्ट आहे. गेली अनेक वर्ष ज्या क्षणाची शिवप्रेमी वाट बघत होती तो क्षण काल जाहीर झाला पॅरिसमध्ये. महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि कर्नाटकातील एक असे छत्रपतींच्या 12 किल्ले हे युनेस्कोनी जागतिक दर्जा त्याला दिला आहे आणि हा निश्चितपणे आनंदाचा क्षण आहे. हा आनंदाचा क्षण आम्ही साजरा करण्यासाठी किल्ले रायगडावरती छत्रपतींना नतमस्तक होऊन आम्ही हा आनंदाचा क्षण साजरा करणार आहोत. मी निश्चितपणे याबद्दल आभार व्यक्त करतो.